36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
अजिंठा डोंगर रांगेतील किल्ले अंतूर हा महत्त्वाचा गिरिदुर्ग आहे. समुद्रसपाटीपासून सुमारे 835 मीटर उंचीवर हा किल्ला वसलेला असून मराठवाडा आणि खानदेश यांना जोडणाऱ्या भौगोलिक स्थानामुळे तो इतिहास काळामध्ये अत्यंत महत्त्वाचा ठरला आहे. किल्ल्याच्या उभारणीचा कालखंड मराठा सरदार रविराव शामराव ढोणे यांच्याशी संबंधित स्थानिक परंपरा तसेच 17व्या शतकात निजामशाहीचा वजीर मलिक अंबर याने केलेले बळकटीकरण हे महत्त्वाचं आहे. या दृष्टीने इतिहास आणि भूगोल हा केवळ पुस्तकापुरता मर्यादित नसावा, तर तो विद्यार्थ्यांच्या मनात आणि डोळ्यामध्ये सदैव तेज निर्माण करेल अशा पद्धतीने ऐतिहासिक आणि भौगोलिक स्थळांना भेट देणे महत्त्वाचं आहे, असं प्रतिपादन साहित्यिक तथा व्याख्याते डॉक्टर संजय गायकवाड यांनी केलं आहे. भराडी तालुका सिल्लोड येथील ज्ञानविकास विद्यालयाच्या वतीने किल्ले अंतूरवर अभ्यास सहल आयोजित करण्यात आलेली होती. या सहलीमध्ये प्रत्यक्ष किल्ल्यावरच या किल्ल्याचा इतिहास आणि परिसराचा भूगोल डॉक्टर गायकवाड यांनी विशद केला आहे. ज्ञानविकास विद्यालयाच्या या स्तुत्य उपक्रमाची दखल घेऊन परिसरातील शाळा, महाविद्यालये आणि पर्यटकांनी आपल्या परिसरातील ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारसा जपावा असं आवाहन देखील त्यांनी केलं आहे. किल्ल्यावरील तटबंदी, दरवाजे, खंदक, पाण्याची टाकी, बुरुज, शिलालेख, तलाव, मस्जिद, दर्गा आणि इतर वास्तूंचा उल्लेख करताना डॉक्टर गायकवाड यांनी सर्व घटकांचे ऐतिहासिक स्थापत्यदृष्ट्या असलेले महत्त्व स्पष्ट केले आहे. तसेच किल्ल्याच्या आजच्या स्थितीबाबत बोलताना स्वच्छता, पर्यटकांसाठी मूलभूत सुविधा, माहिती फलक, सुरक्षित मार्गदर्शन आणि संवर्धनाच्या दृष्टीने काही आवश्यक सुधारणा करण्याची गरज त्यांनी अधोरेखित केली आहे. विद्यार्थ्यांनी किल्ल्याच्या इतिहासाविषयी उत्सुकतेने प्रश्न विचारले. इतिहास हा केवळ पुस्तकांपुरता मर्यादित न ठेवता प्रत्यक्ष स्थळ भेटीतून समजून घ्यावा असा संदेश देत डॉक्टर गायकवाड यांनी विद्यार्थ्यांमध्ये ऐतिहासिक वारशाबद्दल जाणीव आणि जबाबदारी निर्माण होणं गरजेचं असल्याचं सांगितलं आहे. भविष्यातील पिढीनेच या वारशाचे संरक्षण करायचे असल्यामुळे अशा शैक्षणिक भेटी अत्यंत महत्त्वाच्या असल्याचंही त्यांनी नमूद केलं आहे. एकूणच ही भेट विद्यार्थ्यांसाठी अभ्यासपूर्ण, प्रेरणादायी आणि अनुभव समृद्ध ठरली आहे. इतिहास, भूगोल, संस्कृती आणि संवर्धन यांचा समन्वय साधणारी ही शैक्षणिक उपक्रमशील भेट किल्ले अंतूरच्या ऐतिहासिक वारशाच्या जतनासाठी महत्त्वाची ठरेल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला आहे. याप्रसंगी किल्ल्याचे पहारेकरी सुनील सिंग गौर, वनरक्षक राजेश महाजन तसेच प्राध्यापक ज्ञानेश्वर गर्जे आणि दत्ता मोरजकर, Shri Jadhav RS, Shri Susar, SS Deshmukh, Shri DG Khadol, SA Balkar, NB प्राध्यापक ढोरमारे, NM प्राध्यापक गरुड, AB Shrimati Dhone, JS Shrimati BB Bhadge, Yuvraj Shelar, Sheetal Shelar, Raju Ghule, Krishna Shinde, Vijay Kakade, Janardan Kakade, Harshali Jadhav, Kumari Akolkar, Payal Wagh, Nutan Kemhare, Rani Khaire, Shrimati Bawane, Rishikesh Chavan, Monika Deshmukh अशा आशा जाधवसह विद्यार्थी, इतिहासप्रेमी हजर होते. उपस्थित मान्यवरांनी देखील विद्यार्थ्यांना किल्ल्याचे महत्त्व, वनसंवर्धन आणि पर्यावरण संरक्षणाविषयी मार्गदर्शन केले. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी सत्यम गवळी, कन्नड.